मुंबई गोवा महामार्गासाठी नवी डेडलाईन. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Kokan Vision. कोकणच्या लाल मातीशी नाळ जोडलेल्या प्रत्येक चाकरमान्यांसाठी आणि तिथल्या रहिवाशांसाठी मुंबई गोवा महामार्ग हा केवळ एक रस्ता नसून ती एक भावना आहे. मात्र गेल्या दीड दशकांपासून या भावनेचा खेळखंडोबा झाला आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. निसर्गरम्य कोकणात जाणारा हा महामार्ग सुखकर होण्याऐवजी मरणयातना देणारा ठरला आहे. आता पुन्हा एकदा संसदेत या महामार्गाच्या पूर्णत्वाची नवीन तारीख जाहीर करण्यात आली आहे. पाहुयात याबाबतचा सविस्तर तपशील. सध्या सुरू असलेल्या लोकसभा अधिवेशनात दक्षिण मुंबईचे खासदार अरविंद सावंत यांनी मुंबई गोवा महामार्गाच्या रखडलेल्या कामाबाबत प्रश्न उपस्थित केला. या प्रश्नाला उत्तर देताना केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी मान्य केले की हा प्रकल्प खूप काळापासून प्रलंबित आहे. नितीन गडकरींनी लोकसभेत दिलेल्या माहितीनुसार मुंबई गोवा महामार्गाचे एकोणनव्वद टक्के काम पूर्ण झाले आहे. एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत हा महामार्ग पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. कंत्राटदारांच्या समस्या, जमीन भूसंपादनातील अडचणी आणि भौगोलिक आव्हाने यामुळे महामार्गास विलंब झाला. दोन हजार नऊ मध्ये काँग्रेस प्रणित युपीए सरकारच्या काळात या महामार्गाच्या चौपदरीकरणाचे काम सुरू झाले. आज दोन हजार पंचवीस उजाडले तरीही हे काम अपूर्णच आहे. अनेक सरकारे आली आणि गेली, अनेक आमदार खासदार निवडून आले, पण मुंबई गोवा महामार्गाचे काम मात्र कासव गतीने सुरू राहिले. याच काळात सुरू झालेला समृद्धी महामार्ग किंवा अटल सेतू विक्रमी वेळेत पूर्ण होऊन वाहतुकीसाठी खुला झाला. मग कोकणच्याच वाट्याला हा वनवास का? हा प्रश्न प्रत्येक कोकणवासियाला पडला आहे. दरवर्षी गणेशोत्सवाच्या वेळी रस्ते बुजवण्याचे नाटक केले जाते आणि उत्सव संपला की पुन्हा खड्ड्यांचे साम्राज्य पसरते. हे दुष्टचक्र गेली अनेक वर्ष सुरू आहे. नितीन गडकरींनी जरी दोन हजार सव्वीसची तारीख दिली असली तरीही जनतेचा यावर विश्वास का बसत नाही याची काही प्रमुख कारणे आहेत. या महामार्गावरील अनेक कंत्राटदार दिवाळखोरीत निघाले किंवा काहींनी काम अर्धवट सोडले. पनवेल ते इंदापूर आणि परशुराम घाट या पट्ट्यात कामाची गती अत्यंत संथ राहिली आहे. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तीनही जिल्ह्यात अनेक ठिकाणी जमिनीच्या मोबदल्यावरून वाद झाले, ज्यामुळे प्रकल्पाला ब्रेक लागला. कोकणातील अतिवृष्टी आणि घाटांची रचना यामुळे रस्ते टिकवणे हे मोठे आव्हान असते. मात्र आधुनिक तंत्रज्ञान उपलब्ध असताना हे कारण आता सबबीसारखे वाटते. हा महामार्ग पूर्ण होण्यासाठी यापूर्वी अनेक डेडलाईन्स दिल्या गेल्या आहेत. कधी दोन हजार एकोणीस मध्ये काम पूर्ण होईल असे सांगण्यात आले. त्यानंतर दोन हजार एकवीस ची मुदत दिली गेली. नंतर दोन हजार चोवीसच्या गणेशोत्सवापूर्वी काम पूर्ण करण्याचे आश्वासन दिले गेले आणि आता एप्रिल दोन हजार सव्वीस ची नवीन तारीख मिळाली आहे. त्यामुळे कोकणकरांच्या मनात साशंकता निर्माण झाली आहे.
चित्रपटामधील सनी देओलचा गाजलेला संवाद, तारीख पे तारीख मिलती रही लेकिन इंसाफ नहीं मिला, हा संवाद आज मुंबई गोवा महामार्गाच्या बाबतीत तंतोतंत लागू पडतो. नितीन गडकरी हे आपल्या कामाच्या वेगासाठी ओळखले जातात. त्यांनी देशात अनेक अशक्य वाटणारे प्रकल्प पूर्ण केले आहेत, त्यामुळे त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवावासा वाटतो. मात्र कोकणच्या या महामार्गाचा इतिहास पाहता जनतेच्या मनात शंका असणे स्वाभाविक आहे. एप्रिल दोन हजार सव्वीस ला आता जेमतेम चार ते पाच महिने बाकी आहेत. जर उरलेले काम यावेळेत पूर्ण झाले तर तो कोकणवासियांसाठी खऱ्या अर्थाने अच्छे दिन असतील. अन्यथा हा महामार्ग विकासाचा मार्ग न ठरता केवळ प्रतीक्षेचा मार्ग बनून राहील. आता फक्त वाट पाहणे हाच एक पर्याय कोकणवासियांकडे उरला आहे. यावरील तुमचं मत आम्हाला न चुकता कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी कोकण विजनला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.